नाशिक लोकसभेसाठी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेल्या शांतिगिरी महाराज यांनी नाशिक लोकसभेसाठी आपली उमेदवारी कायम ठेवली आहे. भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस तसेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गटाकडून त्यांची अनेकांनी मनधरणीही करण्याचा प्रयत्न केला असला तरी शांतिगिरी महाराज तसेच जय बाबाजी भक्त परिवार यांच्या वतीनं नाशिक लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्णय कायम ठेवण्यात आलाय. 6 मे रोजी अर्ज माघारीच्या अंतिम दिवशी शांतिगिरी महाराज आपला अर्ज मागे घेतील अशी महायुतीच्या सर्व नेत्यांना अपेक्षा होती. मात्र शांतिगिरी महाराज यांनी आपला अर्ज माघारी न घेता निवडणूक निर्णय अधिकारी जलज शर्मा यांच्याकडून आपले निवडणूक चिन्ह हाती घेऊन जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. नाशिक लोकसभा मतदारसंघात 2 लाखांच्या मताधिक्याने निवडून येण्याचा विश्वासही जय बाबाजी भक्त परिवाराकडून व्यक्त करण्यात येत आहे. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.